कामावर येण्याबाबत विचारणा केल्याच्या रागातून सासऱ्याने जावयावर कोयत्याने हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या हल्ल्यात बाबू सदाशिव तावरे, वय 35, राहणार शिवाचौक, गणेशनगर हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात वैभव विजय देसाई, राहणार गल्ली नंबर 3, गणेशनगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना रविवारी तारीख 14 रात्री 10 वाजण्याच्या सुमारास गणेशनगर गल्ली नंबर 3 येथे घडली. पोलिसांतून मिळालेली माहितीनुसार जखमी तावरे यांच्या मालकांनी कामावर येण्याबाबत त्यांच्या सासऱ्यांची चौकशी करण्यास सांगितले होते. तावरे यांनी सासू रुपाली यांना फोन केला, मात्र तो फोन सासरे वैभव देसाई यांनी उचलून त्यांना अश्लील शिवीगाळ केली. ही बाब पत्नीला सांगून तावरे हे थेट सासरी घरी जाब विचारण्यासाठी गेले. यावेळी देसाई यांनी वाद वाढवून घरातून कोयता आणत तावरे यांच्या डोक्यात जोरदार वार केला. या हल्ल्यात तावरे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आज शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली.